अवैध दारू वाहतूक करणारे वाहन नवापूर पोलीस पथकाने घेतले ताब्यात. नवापूर पोलिसांच्या गुप्त बातमीमार्फत बातमी मिळाली की रायपूर, तालुका नवापूर येथून भाविन कोकणी त्याचे ताब्यातील वाहन क्रमांक एम एच शून्य एक ए आर पंचेचाळीस सोळा मध्ये अवैधरित्या बियरचे बॉक्स गुजरात राज्यात विक्री करण्याकरता वाहतूक करणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने रायपूर गावाजवळ सापळा रचत रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान बातमीत नमूद वाहन आले असता पोलिसांना पाहून नमूद वाहन चालक भाविन कोकणी याने वाहन न थांबवता परत फिरवून पळाला. त्यावेळी पोलीस पथकाने त्याचा पाठलाग केला असता त्याने त्याचे शेतातील कच्च्या रस्त्यात नमूद वाहन सोडून उसाच्या शेतात पळून गेला. नमूद वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये हायवार्ड पाच हजार कंपनीच्या बियरचे पन्नास बॉक्स आढळून आले. त्यानुसार नवापूर पोलीस स्टेशन येथे गुर नंबर तीनशे सदतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई एकशे आठ अन्वये भाविन कोकणी, राहणार रायपूर, नवापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात सहा लाख त्रेपन्न हजार दोनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार दिनेश वसुले, पोलीस शिपाई रणजित महाले, पोलीस शिपाई प्रमोद पाटील च्या पोलीस शिपाई किशोर वळवी यांच्या पथकाने केली आहे. सुनील वाघ, सहसंचालक, नवापूर.